विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाची विसर्जन मिरवणूक मोठ्या उत्साहात पार पडली. यामध्ये पन्नासहून अधिक मंडळांनी विविध पारंपरिक लेझिम ढोल पथकासह सहभाग नोंदविला.
विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाची श्री विसर्जन मिरवणूक सायंकाळी पाच वाजता ए जी पाटील कॉलेजचे chairman Siddheshwar Patil, V V P कॉलेजचे प्राचार्य व्ही के देशमुख, निवृत्त पोलीस उपायुक्त सूर्यकांत पाटील आदी मान्यवरांच्या हस्ते श्रींचं पूजन करून सुरू झाली. यावेळी विश्वस्त सदस्य विजय शाबादी, माजी आमदार शिवशरण पाटील बिराजदार, ट्रस्टी अध्यक्ष सुभाष चव्हाण, उत्सव अध्यक्ष अण्णप्पा सतुबर, सचिव प्रसाद गाजरे तसंच रुक्माई प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विश्वस्त विश्वनाथ आमणे यांनी केलं. सकाळपासूनच सैफुल ते धर्मवीर संभाजी तलाव मार्गावर मंडळांच्या आणि कौटुंबिक गणरायाच्या विसर्जन मिरवणुका निघाल्या होत्या. निर्मलाताई ठोकळ प्रशालेच्या मंडळात चारशे मुलामुलींचं लेझिम, ढोल आणि टिपरी नृत्य पथक आकर्षक होतं. विघ्नहर्ता गणेश मंडळाच्या हलगी आणि संबळ वाद्यानं सर्वांना ठेका धरायला लावला. युवा शक्ती प्रतिष्ठान, ओम गर्जना गणेशोत्सव मंडळ, सुंदरमनगर, रामलिंगनगर, द्वारकानगरी, पंचमुखी गणेशोत्सव मंडळ या मंडळांचं लेझिम पथक सर्वांचं लक्ष वेधून घेत होतं. शिवतांडव मंडळ आणि मोरया प्रतिष्ठान तसंच वीर गणपती मंडळांनी सामाजिक प्रबोधन असलेले फलक मिरवणुकीत आणून सामाजिक प्रश्नांवर जनजागृती केली. मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीत पस्तीस मंडळांनी सहभाग नोंदवला. यापैकी सत्तावीस मंडळं रात्री बारापर्यंत मध्यवर्ती मंडळाच्या स्वागत कक्षाकडे आली होती. मिरवणुकीत प्रत्येक मंडळात महिला वर्गाचा सहभाग वाखाणण्याजोगा होता. या मिरवणुकीसाठी मध्यवर्ती मंडळाचे अध्यक्ष अण्णप्पा सतुबर, उपाध्यक्ष नागेश बिराजदार, स्वाती पुंजाळ, सचिव प्रसाद गाजरे, विश्वस्त विजय शाबादी, महेश घाडगे, मल्लीनाथ भुशेट्टी, उमेश येळसंगी, मधुमती विश्वनाथ आमणे, मधुमती चाटे, सुरेखा गोब्बूर, मीना गायकवाड, बिळेनी बिराजदार, युवराज राठोड, मनोज देवकर आदींनी परिश्रम घेतले. एकंदरीतच विजापूर रोड मध्यवर्ती मंडळाची मिरवणूक डॉल्बीमुक्त आणि लेझरमुक्त वातावरणात पार पडली.